सुधिरजी मुनगट्टीवार हे नाराज नाही असं मीडियाला जाहीरपणे सांगण्यात आलं. काय म्हणाले पाहूया हा एक स्पेशल रिपोर्ट.
सुधीर मुनगंटीवार हमारे साथ है आज का
नाही आहे का तुम्ही
विदर्भाचा ज्या समित्या तयार झाल्या, दांडेकर समिती, विजय केळकर समिती, आता आपल्याकडे अनुशेष त्या समितीपर्यंतचा बाकी नाही. हा एक गोष्ट मी तुमच्या मताशी सहमत आहे. आता तो अनुशेष संपला, पण त्यानंतर पुन्हा 15 वर्ष हे काँग्रेसचं आणि राष्ट्रवादीचं सरकार होतं. एका गोष्टीशी मी मात्र सहमत आहे की यासाठी पुन्हा एकदा तो अनुशेष संपला, पण आपल्याला पुन्हा कोणता अनुशेष निर्माण झाला का मागच्या 15 वर्षामध्ये काँग्रेसच्या सरकारमध्ये, याचा अभ्यास करायला हरकत नाही.
विदर्भाच्या शेतकऱ्याचा आज हाल होत आहे. सोयाबीनचा भावानी आता आंदोलन केलं विरोधकांनी पायऱ्यावर बसून.
तर मला त्या चर्चा आहे ना, त्याच्यात भाग घेतला पाहिजे. पायऱ्यांवर आंदोलन करण्याच्या ऐवजी आपलं मत, तुम्हाला आमदार पायऱ्यावर उभं राहून आंदोलन करण्यासाठी केलं आहे का? ठीक आहे, एखाद्या क्षणी मी समजू शकतो, पण तुम्ही विधानसभेत चर्चा आहे, त्याच्यामध्ये तर्काच्या आधारावर मत मांडा ना. तुम्ही मांडू शकता की कर्नाटकमध्ये सोयाबीनचा हा भाव आहे, तेलंगणामध्ये सोयाबीनचा हा भाव आहे, आमचं राज्य आहे, आम्ही भाव देऊ शकतो, मग तुम्ही का नाही देऊ शकत, असा प्रश्न मांडता येईल ना. आणि तुम्ही त्यांना प्रश्न विचारा, कर्नाटकमध्ये किती भाव आहे, त्यांचं राज्य आहे, तेलंगणामध्ये किती भाव आहे, त्यांचं राज्य आहे. आणि मग जर तुम्ही MAHARASHTRA ला तर्काच्या आधारावर विचारलं की तुम्ही अन्याय करतात, तर अतिशय योग्य आहे. पण दुतोंडी भूमिका घेणं, दुटप्पी भूमिका घेणं हे ना आम्हाला शोभतं ना विरोध.
एक शेवटचा प्रश्न, आपण बेस्ट फायनान्स मिनिस्टर राहिले, वित्तमंत्री राहिले, वनमंत्री राहिले, तरी सुद्धा या खात्यामध्ये कॅबिनेट मंत्रालय विदर्भाची जनतेची मागणी होती, सुधीरभाऊ मुनगंटीवारला दिलं पाहिजे होतं, पण नाराजी झाली.
ठीक आहे, <laughs> चालतं आयुष्यात. मला मी जसं सांगितलं, राजेश खन्नाचा आनंदचा डायलॉग, बाबू मोशाय जिंदगी बडी होनी चाहिए लंबी नहीं. मला व्यक्तिगत रीतीने वाटतं पद येतात जातात. हा काम करणाऱ्यासाठी हजारो काम आहे. आता मी मनात विचार केला की कामं करायची आहे ना, तर मग अनेक केंद्राच्या राज्याच्या अनेक योजना आहेत, त्या योजना मी जनतेपर्यंत माझ्या भागात कशा पोहोचू शकतो. काम करायला मला वाईट असं वाटतं की सामान्यातला सामान्य माणूस हा सुद्धा जर इच्छुक असेल तर काम करता येतं. आणि देवानी सर्वात मोठी शक्ती मला दिली ती म्हणजे माझी ऊर्जा.